मी स्वतः आनंदी आहे आणि हा आनंदी नाहीये, हा अंताजी आहे.
<laughs> आणि आम्ही दोघं आनंदी आहोत.
हो, मालिकेचा आम्ही बराच मोठा काळ म्हणजे तेरा तास, अनेक महिने, अनेक वर्ष आम्ही एका टीम बरोबर असतो, तेव्हा ती टीमही उत्तम असणं गरजेचं असतं.
चांगल्या मालिकेचं, चांगल्या कलाकाराचं कलाकाराचं हेच वैशिष्ट्य आहे की आम्हाला कंटाळा येत नाही आणि आम्हाला कंटाळा येत नाही तर प्रेक्षकांनाही तो कंटाळा येणार नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. पुण्यात आहे आणि indrayani या नव्या कोऱ्या मालिकेचं प्रमोशन सुरू आहे आणि या मालिकेचे anita date आणि sandip अ, pathak माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
आम्ही मजेत आहोत आणि अत्यंत उत्सुक आहोत. पहिला एपिसोड आता पंचवीस तारखेला प्रेक्षकांच्या समोर येणार आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया काय असतील याच याची अत्यंत उत्सुकता आहे आम्हाला.
आणि आम्ही दोघं आनंदी आहोत.
मी स्वतः आनंदी आहे आणि हा आनंदी नाहीये, हा अंताजी आहे.
<laughs> आणि आम्ही दोघं आनंदी आहोत.
हो,
अगदीच मला आनंदीलाच प्रश्न विचारायचा की ताई, पॉझिटिव्ह, मग थोडंसं कॉमिक आणि आता खलनायक नाही म्हणणार पण थोडंसं ग्रे शेड, सो प्र अशा चॅलेंजिंग भूमिका तू करत आली आहेस आणि ही भूमिका सुद्धा तितकीच चॅलेंजिंग आहे. प्रोमोज फार आवडले आम्हाला, पण जेव्हा या भूमिकेसाठी तुला विचारणा झाली तेव्हा काय थॉट होता की दडपण होतं, चॅलेंजिंग वाटलं?
मला खूप भारी वाटलं की मला अशा पद्धतीच्या भूमिकेसाठी विचारलंय, कारण खलभूमिकेमध्ये करण्यासारख्या गोष्टी अनंत असतात. त्यामुळे ती किती खुलवावी, कशी करावी, काय करावं, म्हणजे मला ते एक्झिक्यूट करण्यासाठी माझी तडफड होत होती. आणि आमचे दिग्दर्शक विनोद लवेकर ते खूप चांगल्या पद्धतीने अनेक गोष्टी करून घेत आहेत, उत्तम पद्धतीने सीन करून घेत आहेत, त्यामुळे तर फार छान वाटलं. आणि आमची टीम उत्तम असणार होती याबद्दल मला सांगितलेलं होतं. तर चांगल्या माणसांबरोबर मालिकेचा आम्ही बराच मोठा काळ म्हणजे तेरा तास, अनेक महिने, अनेक वर्ष आम्ही एका टीम बरोबर असतो, तेव्हा ती टीमही उत्तम असणं गरजेचं असतं. या फॅमिलीचा म्हणजे आपल्या कुटुंबाचा एक भाग असतात ही सगळी माणसं, तर ते ते कुटुंब चांगलं असावं असं मना मनोमन वाटतं. तर उत्तम कुटुंब मिळालंय मला या निमित्तानं, त्यामुळे खूपच लगेचच असं वाटलं की नाही, ही मालिका स्वीकारूया.
अगदीच मला संदीप सर तुम्हाला विचारायचं की बरेचसे चित्रपट केल्यानंतर आता मालिका विश्वाकडे वळताना आणि तीही थोडीशी स्ट्रॉंग किंवा ग्रे शेडची भूमिका साकारताना दडपण होतं, आव्हान वाटलं?
अं, दडपण नव्हतं, कारण या माध्यमामध्ये मी ह्याच्या आधी वेगवेगळ्या प्रकारचं काम केलेलं आहे. रुद्रम केलेलं आहे, एका लग्नाची दुसरी गोष्ट, घडलं बिघडलं साडेचार पाच वर्ष करत होतो मी, त्यामुळे दडपण नव्हतं. परंतु मला उत्सुकता होती की मला हे काम करायचं आहे, टेलिव्हिजनला काहीतरी करायचं आहे, बरेच वर्ष केलेलं नाही, चार पाच वर्ष, आणि नशिबानी सगळ्या चांगल्या कलाकारांबरोबर काम करायला मिळणं. सेटवर त्याची गंमत असते की तुमच्यासोबत समोरचा आर्टिस्ट जर स्ट्रॉंग असेल, तगडा असेल, तर तुम्हालाही मग रंग भरायला मजा येते. मग आता अनितासोबत काम करताना मी पहिल्यांदा टेलिव्हिजन किंवा सिनेमा माध्यमामध्ये ह्याच्या आधी तिच्यावर मी काम केलं नव्हतं, पहिल्यांदा काम करतोय. तर सीन करताना जेव्हा तगडा ॲक्टर समोर असतो ना, तर तेव्हा असं वाटतं की बा अजून सीन झाले पाहिजे. म्हणजे त्याचा कंटाळा येत नाही की यार अजून किती सीन आहेत, अजून किती सीन आहेत पेक्षा उद्या आमचा सीन आहे का अजून एखादा, अजून एखादा आहे का. सो ही उत्सुकता लागते. तर मला असं वाटतं की चांगल्या मालिकेचं, चांगल्या कलाकाराचं कलाकाराचं हेच वैशिष्ट्य आहे की आम्हाला कंटाळा येत नाही आणि आम्हाला कंटाळा येत नाही तर प्रेक्षकांनाही तो कंटाळा येणार नाही.
अगदीच ताई, पण जसं की संदीप सर म्हणाले ते तुझ्यासोबत पहिल्यांदाच काम करते, म्हणून मला असं विचारायचं की या मालिकेच्या निमित्तानं जेव्हा तुमची भेट झाली तेव्हा ती पहिली भेट कशी होती आणि मालिकेच्या गोष्टीबद्दल काही चर्चा झाली का?
हा, आमची ही पहिली भेट नाही, आम्ही अनेक वर्षांपासून आम- एकमेकांना ओळखतोय, अत्यंत चांगलं ओळखतोय.
हो हो
आम्ही फक्त आम्हाला काम करण्याची संधी कोणी देत नव्हतं. सतत असं वाटायचं की हे दोघं जण एकत्र आले तर काम कमी आणि टाइमपास जास्त होईल की काय, अशी लोकांना कदाचित भीती वाटत असावी, म्हणून आम्हाला कास्ट केलेलं नव्हतं. बरोबर संदीप? हां, त्याच्या हास्यातनं तुम्हाला कळत असेलच ते. तर या निमित्ताने तरी सुद्धा विनोद लवेकरांनी ही रिस्क घेतली आहे. पोतडी एंटरटेनमेंटनी निखिल शेठ आणि विनोद लवेकरांनी ही रिस्क घेतलेली आहे आणि आम्हाला एकत्र कास्ट केलंय. आता आपल्याला संधीचं सोनं करायचंय.
सोनं करायचं आणि आम्ही आता पोतडीतले एक एक बाण बाहेर काढणार.
अगदीच, पण मालिकेचे प्रोमोज पाहिल्यानंतर एक आहे की इंद्रायणीला सतत प्रश्न पडतात. मला तुम्हाला असं विचारायचं की तुम्ही सुद्धा लहान होता तेव्हा तुम्हाला असं काही प्रश्न पडलाय का आणि त्या एका प्रश्नामुळे घरच्यांकडून कधी ओरडा पडलाय का किंवा त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायला थोडासा वेळ गेला?
हो, आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडत असतात, फक्त इंदूला प्रश्न पडतात अशातला भाग नाहीये, तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडत असतात. आता मगाशीच मला आठवलं की मला अनेक वर्ष ही गोष्ट समजतच नव्हती की पृथ्वी गोल आहे, आणि मला असं वाटायचं की गोल बाहेर आहे आणि आपण गोलाच्या आतमध्ये आहोत असं नक्की आहे. आणि मी बऱ्याचदा प्र-, प्रश्नाची उत्तरं चुकीची द्यायची. गुरु-, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय हे मला कॉन्सेप्ट कळलेलाच नव्हता, पण खूप उशिराने माझा मला तो कधीतरी कळला आणि मग आप-, मला कळलं की पृथ्वी गोल आहे आणि आपण त्या पृथ्वीवर आहोत आणि गुरुत्वाकर्षण नावाची गोष्ट अस्तित्वात आहे, त्यामुळे आपण पडत नाही. तर असे प्रश्न आणि त्याची उत्तरं आपल्याला इव्हेंच्युअली जसे जसे आपण मोठे होत जातो तशी तशी मिळतात. पण तरीसुद्धा काही आपल्या गोष्टी आहेत की आपल्या मनामध्ये रुजलेल्या आहेत आणि त्याची उत्तरच मिळत नाही. आपण तसेच मोठे होतो, तसेच वाढतो आणि तसेच मरून जातो. पण आता मात्र ह्या काळामध्ये तसं जगणं हे काही बरोबर नाही. जर आपण विवेक मनामध्ये ठेवून आपण विचार केला पाहिजे आणि उत्तरं शोधली पाहिजेत. ज्याची उत्तरं मिळत नाही त्याच्यापाशी पोहोचायचं नाही.
अगदीच. संदीप सर, मला तुम्हाला विचारायचं की या मालिकेमध्ये बाल कलाकार भरपूर दिसत आहेत, तीन चार आहेत. सो तुम्हाला एक मुलगा आहे, तो indrayani या मालिकेची गोष्ट किंवा तुम्ही ही मालिका करताय असं तुम्ही त्याला सांगितलं तेव्हा त्याची रिॲक्शन काय होती?
मुलगा आता माझा मोठा आहे, आठवीला आहे. मुलगी माझी इंद्रायणीच्याच वयाची आहे, जवळपास पाच वर्षाची. सो जेव्हा प्रोमो आला होता तर आता तिचं असं आहे की ते गाणं लाव ना, आणि तिला ते इंद्रायणीसारखं करायचं असतं, करून बघायचं असतं. सो मला खूप बरं वाटतंय की आपल्या घरामध्येच प्रेक्षक तयार झालेला आहे की लोकांना हे आवडणार हे मला तिच्याकडे बघून वाटतं, कारण ती प्रोमो रिपीट रिपीट अनेक वेळा बघते, ते चाफा मेलाय वाटतं ते ते करते. सो मला खूप उत्सुकता आहे आणि मला बघायचं की ती सिरियल बघताना तिचे रिॲक्शन काय आहेत, कारण लहान मुलं खूप रिलेट करणार आहेत. ती तर अजून खूपच लहान आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी ही मालिका खूप कायम लक्षात राहील.
अगदीच ते मला तुला विचारायचं की जसं की आता संदीप सर म्हणाले ती तो डायलॉग त्यांनी म्हणून दाखवला, त्यामागचं गुपित काय किंवा ते नक्की काय, त्याबद्दल आम्हाला जरा सांग.
गुपित काहीच नाहीये. अं, आनंदी ही घाबरवत असते किंवा तिच्या असण्यानी इंदू घाबरत असते आणि तिच्या कुठल्याही कृतीने की अरे बापरे हे काय बोलते ही बाई, की ज्याच्यानी म्हणजे अगदी पार मेलाय वाटतं, चाफा मेलाय, म्हणजे तू गाणं म्हणतीये त्याच्यामुळे ते जे फूल आहे जे तू ज्याची तू ज्याचा तू हार करतीये ते सुद्धा मरून जाईल इतक्या भयंकर पद्धतीने ते तू गाणं म्हणतेय. आणि त्या आनंदीबाई ही गोष्ट अनेक ठिकाणी वापरते की धमक्या देण्यासाठी, मारून टाकेन वगैरे या पद्धतीचं धमकावणं जे आहे आनंदीबाईचं किंवा त्या पद्धतीचं कॅरेक्टर तिचं असं आहे की मारेन तोडेन फोडेन या पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे. बस इतकंच आहे ते.
अगदीच एक शेवटचा प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायचा की जेव्हा आपल्याच वयाचे कलाकार आपल्यासोबत असतात तेव्हा काम करणं वेगळं आणि जेव्हा आपल्यापेक्षा लहान असतात तेव्हा ती जबाबदारी असते आपल्यावर. मग इतक्या बच्चे कंपनींबरोबर काम करताना किती मजा येते किंवा त्यांच्यासोबत काम करतानाचा तुमचा अनुभव कसा आहे?
नाही, या मुलांकडनं आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात. मुळात म्हणजे आता संदीप तरी घरी लहान मुलांना पाहत असतो, काही अनेक गोष्टी त्यांच्या बघत असतो, ऑब्झर्व करत असतो, शिकत असतो. मला या निमित्तानं नव्याने लहान लहान मुलांशी माझा संपर्क आला, त्यांच्याकडनं या ज्या गोष्टी त्यांचं जे भावविश्व आहे बदललेलं ते कळतंय, त्यामुळे मजा येते, इंटरेस्टिंग वाटतंय, उत्सुकता वाटतेय आणि ती उत्सुकता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी त्यांच्याकडनं अनेक गोष्टी ग्रहण करत राहीन.
अगदीच संदीप सर, तुमच्या घरी मुलं असल्यामुळे मालिकेत लहान मुलांबरोबर काम करताना त्याचा काही फायदा झाला का, की तुम्हाला माहीत असेल की अच्छा मुलांचं असं असं असतं?
नाही, मला जास्त नॉस्टॅल्जिक व्हायला होतं, कारण आत्ता तर सिरियल सुरू झाली, पण सलग समजा मी पंधरा दिवस घरी असेल, शूटिंगला असेल वीस दिवस, आणि ती मला इंदूसारखी दिसते सेटवर, पायातले पैंजण, तिचं बोलणं हे तर मला माझ्या मुलीची आठवण येते. मग मी व्हिडिओ कॉलवर तिला भेटून दिलं मी की <clears throat> हे बघ ही काम करते हिच्याबरोबर, त्यामुळे जास्त नॉस्टॅल्जिक व्हायला होतं. मला फक्त अनिताला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर द्यायचं की लहान मुलांबरोबर काम करताना तुम्हाला जास्त अलर्ट राहावं लागतं, कारण ती इतक्या नैसर्गिकपणे करून जातात, आपल्याला करावं लागतं. तर तो जो डिफरन्स आहे ना, तर तो त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मॅच करणं it's not that easy.
अगदीच, आणि फार सुंदर विषय आहे मालिकेचा, प्रेक्षकांसोबत आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत. Thank you so much, तुम्हा दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि indrayani या मालिकेसाठी तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप शुभेच्छा, आम्हाला सुद्धा खूप मज्जा आली.
Thank you,
हो, मलाही खूप मजा आली. आणि हे लक्षात ठेवा, पंचवीस मार्च पासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता indrayani ही मालिका बघायला अजिबात विसरू नका.
पंचवीस.
thank you.
So much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.